सर्वत्र साजरा होणारा गणेशोत्सव सण आता तोंडावर आला आहे. गणपतीच्या सुबक आणि आकर्षक मूर्ती घडविण्याचे काम अखेरच्या टप्प्यात आले आहे. मागील काही वर्षात पीओपीच्या मूर्तींना पर्याय म्हणून कागदी मूर्ती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सर्व स्तरातून सुरू आहे. त्यामुळे भक्तांची पर्यावरणपूरक मूर्तींची मागणीही वाढली आहे. कागदाच्या लगद्यापासून बनवल्या जाणाऱ्या गणेश मूर्तींकडे भक्तांची ओढ वाढली असून यासाठीच मुंबईतील एमबीएचं शिक्षण घेतलेला पराग पारधी हा तरुण पर्यावरणपूरक ganesh murty साकारत आहे. चला तर जाणून घेऊया पराग पारधी याच्या या प्रवासाबद्दल.
आणि मी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, प्लस मी MBA केलं आहे फायनान्समधून आणि सध्या मी पर्यावरणपूरक पेपरच्या मूर्त्यांचा माझा कारखाना आहे, तिथे मी कार्यरत आहे. जवळजवळ मी 10 वर्ष कॉर्पोरेटमध्ये जॉब केला आहे आणि प्रिव्हियस जॉब माझा बँकेत होता. बँकेमध्ये मी ॲज अ मॅनेजर काम करत होतो आणि चांगल्या पॅकेजवर होतो. पण MBA केल्यानंतर असं वाटलं की स्वतःचा एक बिझनेस असावा आणि बिझनेस शोधता शोधता बऱ्याच आयडिया मी घेत होतो लोकांकडून. पण काय झालं की आपल्याला जे सोयीस्कर असा काही बिझनेस मला मिळत नव्हता. आणि मी जेव्हा एक व्हिडिओ पाहिला पेपरच्या मूर्त्यांचा, तेव्हा मी थोडा एक्सायटेड झालो त्या मूर्त्यांच्या बाबतीत आणि नंतर ठरवलं की अरे, आपण लहानपणापासून ह्या मूर्त्यांमध्ये काम करत आलो आहे, शाडू मातीमध्ये काम करत आलो आहे, तर हे नवीन काय कॉन्सेप्ट आहे, मग आपण त्याच्याबद्दल माहिती काय काय कशी गोळा करू शकतो, कुठे गोळा करू शकतो. आणि मी ऑनलाईन सगळीकडे सर्च केलं आणि लालबागला बरेच कारखाने फिरलो. नंतर तिथे लालबागला एक बागवे आहेत, बागवे आर्ट्स, त्यांनी मला हेल्प केली आणि त्यांच्या हेल्पमुळे मी यामध्ये अजून प्रोग्रेस करू शकलो. माझ्याकडे 1 फुटापासून ते 18 फुटापर्यंत मी पेपरच्या लगद्यापासून मूर्त्या बनवतो. तर त्याची प्राईस 2500पासून चालू होते आणि सध्या बऱ्याच त्यामध्ये काम चालू आहे, मोठ्या मूर्त्यांमध्येही काम चालू आहे. हो, जातात. मी जवळपास गेली 3 वर्ष ह्या मूर्त्यांचं काम करतो आहे. तर पहिल्या वर्षी माझा आकडा होता 50 मूर्त्यांचा आणि गेल्या वर्षी तो आकडा 150वर पोचला आणि ह्या वर्षी तो 300वर पोचला आहे. यावर्षी जवळपास 40 मूर्त्या, 30 ते 40 मूर्त्या गेल्या आहेत परदेशात, USमध्ये गेल्या आहेत, कॅनडामध्ये गेल्या आहेत. जशी मूर्तीची हाईट वाढते तसा त्या मूर्तीचा बेसही वाढतो, त्यामुळे 1 फुटात आणि 1.5 फुटामध्ये प्राईसचाही खूप फरक पडतो. तसंच 1.5 फुटात आणि 2 फुटात, 2 फुटात, 2.5 फुटात असा प्राईजमध्ये फरक पडत जातो. जसं आपण POPच्या मूर्त्या होलसेलमध्ये घेतो, काही लोकं घेतात आणि पुन्हा रिसेल करतात, तर तसंच आपण पेपरच्या मूर्त्या बनवून होलसेलमध्ये लोकांना द्याव्यात आणि त्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं आणि त्यांच्यापर्यंत इको फ्रेंडली मूर्त्या पोचवाव्यात. आमची स्वतःची वेबसाईटही आहे, paperkala.in.
Dhananjay Dalvi, News18 Local, Mumbai.